केंद्रीय गृहमंत्री दक्षता पथक अन्वेषण विभागासाठी महाराष्ट्रातील 11 अधिकाऱ्यांची निवड झाली आहे. यामध्ये नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील 3 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक विशेष शाखा या 3 अधिकाऱ्यांना केंद्रीय गृहमंत्र्यांच्या दक्षता पदक अन्वेषण जाहीर झाले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिवशी 31 ऑक्टोबर रोजी हे पदक जाहीर केले जाते. महाराष्ट्रातील उत्कृष्ट अन्वेषण करणाऱ्या अधिकाऱ्यांचे प्रस्ताव गुन्हे अन्वेषण विभागाकडे मागून गुन्हे अन्वेषण विभाग, पोलीस महासंचालक कार्यालय व मंत्रालय अशी त्रिस्तरीय पडताळणी होऊन सदरचे प्रस्ताव केंद्रीय गृह मंत्रालयाला पाठवले जातात. केंद्रीय गृह मंत्रालयामध्ये द्विस्तरीय पडताळणी होऊन माननीय केंद्रीय गृहमंत्री यांच्या मान्यतेने सदरचे पदक अंतिम केले जातात. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सहीचं प्रमाणपत्र व वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा असलेले पदक हे पदक विजेत्याला प्रदान केले जाते. केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक विजेते तीनही अधिकारी यांचे पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी अभिनंदन केले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.